नमस्कार, मी अरुण आणि आपण पाहतात 7 Star News. दुष्काळी भागाला नवसंजीवनी समजल्या जाणाऱ्या म्हैसाळ योजनेचे पाणी जलसंपदा विभागाच्या तांत्रिक विभागातील ढिसाळ नियोजनामुळे शेतकऱ्यांच्या हक्काचे लाखो लिटर पाणी वाया गेले. या प्रकाराला कारणीभूत कोण, असा सवाल नागरिकातून येत आहे. पाहुयात आमचे प्रतिनिधी सुनील पाटील यांचा स्पेशल रिपोर्ट. राष्ट्रवादीचे संघटक विज्ञान माने यांनी गेल्या महिन्यात म्हैसाळ कालवा ओव्हरफ्लो प्रकरणी दोषी असणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करावी या मागणीसाठी उपोषण केलं होतं. तसेच ओव्हरफ्लो थांबवावा ही मागणी केली होती. मात्र या मागणीवर कोणतीही उपाययोजना झालेली नाहीये असेच म्हणावे लागेल. ओव्हरफ्लोमुळे आरग बेडग रस्त्यावर पाणी आल्याने 2 तास वाहतूक थांबली होती. यावरून आपण अंदाज करू शकतो ऐन उन्हाळ्यात किती लिटर पाणी वाया गेले.
गेल्या 10 दिवसापूर्वी आम्ही पाटबंधारे खात्यातल्या दोन जे अधिकारी आहेत, साळे आणि जाधव, या दोघांच्या विरोधात जे 6 महिन्यापासून प्रत्येक गावामध्ये एक एक महिन्यानंतर 6 ओव्हरफ्लो झाले, म्हणजे करोडो लिटर पाणी जे आहे हे मात्र झालं आणि त्या ओव्हरफ्लोमध्ये खूप शेतकरी बाधित झाले, त्यांचं पिकाचं नुकसान झालं.
मध्ये अंतर ठेवा. हां. प्रॉब्लेम आहे.
अशा पद्धतीनं त्या दोन अधिकाऱ्यांमुळं 6 ओव्हरफ्लो झाले, म्हणजे त्याचं व्हॅल्युएशन काढलं तर कुठंतरी 36 कोटी रुपये होतंय. तर अशा निष्क्रिय अधिकाऱ्यांच्या विरोधात आम्ही 10 दिवसापूर्वी हे कलेक्टर साहेबांना निवेदन दिलं होतं आणि पाटबंधारा खाते कोरे साहेबांना सुद्धा निवेदन दिलं होतं की त्वरित त्यांचे चार्ज सगळे काढून घ्या आणि साहेब त्यांना सस्पेंड करा.
एकीकडे हे लाखो लिटर पाणी वाया जात असताना टाकळीसारख्या मिरज शहरापासून 4 किलोमीटर अंतरावर असणाऱ्या गावात पिण्याच्या पाण्याची समस्या भेडसावत आहे. टाकळी आंबेडकर नगरमधील नागरिकांना पिण्याचे पाणी नाही. सामाजिक कार्यकर्ते सुनील गुळवणे यांनी यासंबंधी अधिकाऱ्यांना पाठपुरावा केलाय. अधिकाऱ्यांची पाहणी झाली. येथे नदीचे पाणी 8 दिवसातून एकदा येतं. आंबेडकर नगरमध्ये नागरिकांना पिण्याचे पाणी कधी मिळणार असा प्रश्न पडतो आहे. कालवा ओव्हरफ्लो होऊन पाणी वाया गेल्याने शेतकऱ्यांनाही पाणी मिळत नाही आणि मिरज तालुक्यातील टाकळी गावामध्ये प्यायला पाणी नाही. किती हा विरोधाभास. त्यामुळे वेळीच लक्ष घालून होणाऱ्या पाण्याचा अपव्यय टाळावा व ज्यांना पाणी मिळत नाही त्यांच्या घशाची कोरड भागवावी, एवढीच माफक अपेक्षा मायबाप सरकारकडून सामान्य जनतेला आहे.
आज मिरज टाकळी ग्रामपंचायत हद्दीतील आंबेडकर नगर येथे पिण्याच्या पाण्याची अवस्था खूप वाईट आहे. येथे ग्रामपंचायतकडून 10 ते 12 दिवसांनी पाणी पुरवठा केली जाते. सध्या पिण्याचे पाणी एक सोलर पंप आहे, तेथून 1 तास ते 2 तास पाणी चालतं. त्याचा पाणी पुरवठा येथील 300 लोकांना पुरवठा होत नाही आणि आम्ही सुद्धा येथील लोकांच्या, नागरिकांच्या सह्या घेऊन तहसीलदार यांना निवेदन दिलेलं आहे व BDO यांना देखील निवेदन दिलं आहे. ते निवेदन देऊन पंचायत समिती उपविभागीय अधिकारी यांनी तात्काळ पाहणी करून त्याचा अहवाल माननीय तहसीलदार यांना देतो असे त्यांनी सांगितले आहे व तात्काळ त्या भागातील लोकांना पिण्याची पाण्याची सोय करा अशी सूचना देण्यात आली आहे. या भागातील लोक सकाळी शेतमजूर असल्यामुळे या भागातील लोक दररोज सकाळी कामाला जातात. त्यामुळे येथील लोकांना पिण्याच्या पाण्याची कसरत खूप करावी लागते. त्यामुळे या भागातील लोकांना पिण्याच्या पाण्याची सोय नाही आहे. त्यामुळे लवकरात लवकर पिण्याच्या पाण्याची सोय करण्यात यावी.
Sunil Patil, 7 Star News, Miraj.